आपलं स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं हृदय असतं, पण जेव्हा सगळं अस्ताव्यस्त होतं तेव्हा काम करणं किती त्रासदायक वाटतं ना. सकाळची वेळ म्हणजे घरातील सगळ्यात गडबडीची वेळ. सगळ्यांना वेळेवर सगळं हवं असतं. वेळेवर डब्बा, वेळेवर नाश्ता हवा असतो, कपडे तयार हवेत आणि एवढ्या घाईत जर स्वयंपाकघर अस्ताव्यस्त असेल तर अगदीच घोटाळा होतो. तुमच्याही स्वयंपाकघरात डबे शोधायला वेळ जातो का? मसाल्याचे डबे इकडे तिकडे फिरतात का? मग ही वेळ आहे स्वयंपाकघरात थोडी स्मार्ट सजावट आणण्याची. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशा काही सोप्या आणि उपयोगी बजेट फ्रेंडली kitchen organiser, जे तुमचं काम बनवतील दुप्पट सोपं आणि स्वयंपाकघर बनवतील नीट आणि सुंदर. कारण सगळं व्यवस्थित असलं की कामात गती येते आणि दिवसाची सुरुवातही होते अगदी छान. चला तर मग पाहूया हे उपयोगी प्रॉडक्ट्स. सकाळ झाली की घरातली गडबड सुरूच असते. स्वयंपाक करताना एखादी वस्तू सापडत नाही, डबे एकमेकांवर ठेवलेले असतात आणि मग सगळ्यांची घाई वाढते. तेव्हा मी ठरवलं स्वयंपाकघरात थोडासा बदल घडवायचा. म्हणूनच मी meeshoवरून ऑर्डर केली आहे एक सुंदर, मजबूत आणि स्टायलिश अशी wooden shelf, जी माझं स्वयंपाकघर करेल अगदी ऑर्गनाइज्ड आणि सुंदर. चला तर मग करूया ह्या wooden shelfची unboxing. हे सुंदर आणि स्टायलिश असं wooden shelf मी meeshoवरून ऑर्डर केलेलं आहे आणि याचं पॅकिंग तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असं आलेलं आहे. तर अशा पद्धतीने सोबत मिळालेल्या सर्व स्क्रूपासून मी असा शेल्फ तयार करून घेतलेला आहे आणि तो भिंतीवरती टांगून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला शेल्फ तयार झालेला आहे. ह्या ठिकाणी मी आपले सर्व स्पायसेस रचलेले आहेत. हा wooden shelf तुम्हाला आवडला असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता.
त्यानंतर सेकंड शेल्फ जे आहे ते हे स्टीलची रॅक मी मागवलेली आहे, जेणेकरून गॅसजवळ झटपट लागणाऱ्या वस्तू आपल्याला इथे उपलब्ध होतील. ह्यामध्ये मी मोहरी ठेवलेली आहे, तिखट मसाल्याचा डब्बा ठेवलेला आहे, तेलाची कॅन, तुपाची कॅन, चहा साखरेचे डब्बे, असे झटपट लागणारे वस्तू आपण गॅसजवळ ह्यावरती ठेवू शकतो. त्याचबरोबर तिसरा प्रॉडक्ट आपला आहे vegetable cutter. हेही खूप उपयुक्त असे आहे. ह्यामुळे झटपट असे आपले काम होते. सकाळच्या घाईगडबडीत तर याचा अतिशय उपयोग होतो. ह्या पद्धतीने हँडल आहे, ह्या पद्धतीने झाकण आहे आणि ह्यामध्ये आपल्याला एक ब्लेड आलेले असते. हे ब्लेड आपल्याला ह्या साह्याने अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे. ह्यामध्ये व्हेजिटेबल्स थोडे मोठे मोठ्या साईजमध्ये कट करून टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने चॉपर फिरवून आपल्याला चॉपरचा वापर करायचा आहे. अगदी फाईन असे चॉप ह्यामध्ये होते. त्याचबरोबर हे एक vegetable cutter आहे. जास्त करून मी ह्यामध्ये शेंगदाणे, आलं लसूण अशा पद्धतीने करते. कधी कधी लाईट गेल्यानंतर ह्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा छान पद्धतीने बारीक करू शकतो. ह्या पद्धतीने असे ब्लेड ह्यामध्ये दिलेले असतात. कांदाही ह्यामध्ये छान बारीक होतो. त्यानंतर नेक्स्ट मी हे शेल्फ मागवलेले आहेत. हे मेटलपासून बनलेले आहेत आणि ब्लॅक कोटेड आहे. एकदम मजबूत असे शेल्फ आहेत हे. हे तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा वापरू शकता, परंतु मी हे किचनमध्ये वापरलेले आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला टाईल्सवरती स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि फक्त स्टिक करायचे आहे. ड्रिल करण्याची सुद्धा गरज नाही, पण तुम्हाला तुम्हाला जर दीर्घकाळ टिकवायचे असतील तर तुम्ही ड्रिल करू शकता. त्यानंतर हे oil dispenser आहे. हेही सकाळच्या घाई गडबडीत अत्यंत उपयुक्त ठरणारं प्रॉडक्ट आहे. झटपट आपण असे ह्या पद्धतीने तेल वापरू शकतो आणि पुन्हा यावरती आपण झाकण लावू शकतो. बिलकुल तेल सांडत नाही किंवा किटलीही माखत नाही. आणि जागाही त्यासाठी अगदी कमी लागते. ह्या पद्धतीने आपण ठेवू शकतो. त्यानंतर पुढचे मी ही रोटी मॅट मागवलेली आहे. ही पण सिलिकॉनपासून बनवलेली आहे.
वॉशेबल आहे, मशीन वॉशला सुद्धा आपण धुवू शकतो. त्यावरती मेजरमेंटसुद्धा दिलेले आहेत. ही रोटी मॅट आपण पोळी करताना पोळपाट खालीसुद्धा वापरू शकतो. पेपर, कपडा घेण्याचीही गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला हा एक ब्रशही आलेला आहे, जेणेकरून तुम्ही हे oil dispenser क्लीन करू शकता. त्यासाठी मी इथे रिंग लावून घेतलेली आहे एक अडकवण्यासाठी. त्याचबरोबर ह्या काचेच्या बरण्यांचेही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तेही तुम्ही चेक करू शकता. हे सर्व प्रॉडक्ट तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.